नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे नाश्त्यासाठी मेथीचे पराठे बनवते, पण हे पराठे नेहमीसारखे नाही आहेत, थोडेसे वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि हे मेथीचे पराठे अजून पौष्टिक आणि मुलांच्या पोटामध्ये अजून काहीतरी पौष्टिक जाण्यासाठी इथे मी एक ट्रिक वापरलेली आहे, ती तुम्हाला मी पुढे सांगतेच. मेथीची भाजी मंडईतून आणली की मी ती नेहमी क्लीन करून ठेवते, म्हणजे झटपट वेळेला पटकन वापरता येते. मेथी पहिल्यांदा चांगली धुवून घ्यायची आहे. धुवून दोन ते तीन वेळा धुवून घेतली मी आणि पाणी निथळत ठेवलं. त्यातलं पाणी पूर्ण निघून गेल्यानंतर एकदम बारीक अशी मी ही कट करून घेते आहे. मेथीची भाजी बऱ्याचदा मुलांना खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीचे पराठे मुलं नक्की आवडीने फस्त करतात. इथे एका भांड्यामध्ये मी गहू पीठ घेतलं आहे दोन कप, त्यामध्ये एक चमचा बेसन घालायचं आहे, मोठा चमचा घेतला आहे मी. एक चमचा धणेपूड घातली आहे, एक चमचा गरम मसाला घातला आहे मी यामध्ये, अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे, अर्धा चमचा ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे अर्धा छोटा चमचा, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, मिरची पेस्ट अर्धा चमचा. मिरची पेस्ट नसेल घालायची तर थोडंसं लाल तिखट घालू शकता. कापून घेतलेली मेथी घालायची आहे. एक चमचा मी इथे साय वापरते, म्हणजे मलाई जी आपण घरी दुधावरची काढून ठेवतो त्यातली एक चमचा साय मी यामध्ये घातली आहे. आता हे सगळं आधी मिक्स करून घेते आहे. हे मीठ, मसाले, साय, आलं लसूण पेस्ट या पिठाला सगळं व्यवस्थित असं लागल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. कणिक मळतो तसं मऊसूत मळायचं आहे, पण कणकेला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी यासाठी लागणार नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, कारण मेथीची पानं आपण कट करून यामध्ये घातली आहेत, त्याच्यामुळे अजून याला ओलसरपणा येतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हे मळून घेतल्यानंतर हे भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे, कारण यामध्ये आपण मेथी घातली आहे तर त्याचं पाणी सुटून अजून हे कणिक जास्ती सैलसर होते, त्यामुळे छान मऊसूत असा गोळा मळून घेतला की लगेचच याचे आपल्याला पराठे बनवायला घ्यायचे आहेत. कणिक मळल्यानंतर याला मी थोडंसं तेल पुसून घेते. एक चमचा तेल घालायचं आणि याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे तेल. याआधी पण आपण बऱ्याचशाच प्रकारचे पराठे बनवलेले आहेत. तर मुलं भाज्या खात नाहीत, मग मुलांच्या पोटात काहीतरी पौष्टिक घालण्यासाठी पराठा हा एक बेस्ट ऑप्शन असू शकतो आणि हा पराठा म्हणजे अजून पौष्टिक आहे. यामध्ये अजून मी एक साहित्य घालणार आहे, त्याच्यामुळे हा पराठा अजून जास्ती पौष्टिक होतो. इथे आता मी याचे पराठे लाटून घेते, त्यासाठी एक गोळा तयार करून घेतला आहे. गहू पिठामध्ये बुडवून हा लाटून घ्यायचा आहे.
थोडीशी मोठी याची चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे पातळ पराठा हा लाटून घ्यायचा आहे. आधी चिकटतोय असं वाटलं तर थोडंसं गहू पीठ त्याला लावून घ्यायचं आहे. मोठ्या साईजमध्ये अशा पद्धतीने मी हा लाटून घेतलेला आहे. आता याच्यावरती थोडंसं अर्धा चमचा मी तेल पुसून घेते सगळीकडे. यावरती आता आपल्याला किसून घेतलेलं पनीर घालायचं आहे. पनीर असं खाल्लं जात नाही, तर अशा पद्धतीने लपवून छपवून मुलांना काहीतरी खाऊ घातलं की त्यांच्या पोटात पौष्टिक देखील घातल्याचं समाधान आपल्याला मिळतं. पनीरऐवजी तुम्ही यामध्ये चीज देखील वापरू शकता. याचा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. परत हे थोडंसं आपल्याला गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि याचा आता मी त्रिकोणी पराठा लाटून घेते. तुम्हाला हवं तर गोल देखील लाटून घेऊ शकता. त्रिकोणी लाटला म्हणजे थोडंसं दिसायला नेहमीपेक्षा वेगळं असेल तर मुलांना खायला पण ते आवडतं. असा मी पराठा हा लाटून घेतला आहे. जास्ती पातळ लाटला नाही, नाहीतर ते आतलं स्टफिंग बाहेर येतं. आता तव्यावरती दोन्ही बाजूनी अगदी छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. हा पराठा खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट अजून छान लागते. याला मी तूप लावते, तुपामुळे छान खमंग अशी याची चव लागते. दोन्ही बाजूला तूप लावून एकदम खरपूस असा मी हा पराठा शेकून घेते. मस्त पौष्टिक आणि तेवढाच चविष्ट देखील हा आपला मेथी पनीर पराठा तयार झाला आहे. मस्त जबरदस्त लागतो, बनवून बघा. कसा वाटला कमेंट करून सांगा. फक्त दह्यासोबत देखील खाऊ शकता. टोमॅटो केचप अजिबात देण्याची गरज नाही आहे. मुळातच हा पराठा एवढा टेस्टी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त मेन्यूमध्ये. धन्यवाद.